जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे 100 दिवसीय क्षयरोग शोध मोहिमेचे उद्घाटन पार पडले. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत भंडारा जिल्ह्यात 7 डिसेंबर 2024 पासून 100 दिवसीय क्षयरोग शोध मोहीम राबविण्यात येत आहे. ही मोहीम 7 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता दरम्यान सुरू झाली असून दिनांक 24 मार्च जागतिक क्षयरोग दिन 2025 रोजी संपणार आहे. या दरम्यान भंडारा जिल्ह्यातील 191 प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रातील आरोग्य कर्मचारीमार्फत 3,61,579 जोखीमेच्या नागरिकांची तपासणी करण्यात येणार आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना क्षयरोगमुक्त करण्याकरिता शपथ देण्यात आली. क्षयरोग मोहीम प्रचार गाडीला हिरवी झेंडी दाखवून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर अमरदीप नंदेश्वर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम आणि वैद्यकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.